Shambhuraje Bhosale Bhosale Shambhuraje YouTube चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आज इथे आपण आलो आहे विरवडे गावातील अंतर्गत काँक्रिटीकरण याचे काम पाहण्यासाठी. आपल्यासोबत उपस्थित आहेत चंद्रकांत मदने दादा. दादा, आपण इथं उन्हामध्ये समक्ष यांच्यासोबत कामगार कष्टकऱ्यांसोबत उभे आहात, ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी. आपण ह्या कामाचं कव्हरेज घेऊया, कशा प्रकारे स्वतः लक्ष घालून हे काम चंद्रकांत दादा मदने करून घेत आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी मित्र आणि ग्रामस्थ. मित्रांनो, जरा इकडं बघा व्हिडिओकडं. चॅनेलचा उद्देश पैसे कमावणे हा नसून लोकसेवेची कामं, तसेच मगाशी केळीच्या बागेतील व्हिडिओ मी घेतला, कष्टकरी कामगार शेतकरी काम करणारे लोकनेते हे आपल्याला या चॅनेलच्या माध्यमातून दाखवायचं आहे. दादा, आपण कामाविषयी दोन शब्द बोलावं.
नमस्कार. गेले 5-10 वर्ष झालं लोकांची मागणी होती. गेल्या पंचवार्षिकपासून लोक माझ्याकडे मागणी करत होते की आमच्या इथं येण्या जाण्यासाठी रोड नाही, व्यवस्थित नाही, चिखल आहे, पाणी दारामध्ये साचतंय, तुम्ही इथं कॉन्क्रीट करून द्यावं. म्हणून गेले 5 वर्ष झालं सतत त्यांचा पाठपुरावा माझ्या पाठीमागं आहे. त्यांच्या मागणीतून आपण हा रोड आज प्रत्यक्षात पूर्ण करण्याचा योग आहे. आज ह्या काम चालू झालेलं आहे. अजून 2 ठिकाणी 2 चाळे आहेत. तिकडे फटेराव म्हणून कांबळे त्यांची एक चाळ आहे, इकडे आगाणी चाळ आहे. या दोन्ही ठिकाणी सुद्धा या पद्धतीचा रोड, चांगल्या पद्धतीचा ट्रिमिक्स कॉन्क्रीटचा रोड या ठिकाणी करत आहे. भविष्यात एक 20-25 वर्ष या कुठल्याही पद्धतीच्या रोडला कुठलाही रोडचा त्रास होणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, कॉन्क्रीट चांगल्या पद्धतीचं आणि काम करून घेण्याची पद्धत या ठिकाणी चांगली आहे, काम करण्याची पद्धत चांगली आहे, चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. अख्ख्या विरवडे गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये चारही वार्डमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची कामं चालू आहेत. ठिकठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत, गटरची कामं चालू आहेत. आज विरवडे गावामध्ये गावठाणमध्ये गटरचं काम चालू आहे आणि MSCB वार्डमध्ये सुद्धा कॉन्क्रीटचं काम चालू आहे. त्याचबरोबर हा गणपती वार्ड पडतो, ह्या वार्डमध्ये ओगलेवाडी वार्ड, ओगले कॉलनी वार्डमध्ये हे पण कॉन्क्रीटचं काम चालू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ग्रामपंचायत करत आहे. सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य पूर्ण ताकदीनिशी लोकांच्या सेवेसाठी झटत आहेत. लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन सर्वांच्या अडचणी समस्या लक्षात घेऊन ग्रामपंचायतीची वाटचाल करत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे ग्रामपंचायत काम करत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. आज सर्व कामं बघितली तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीची कामं चालू आहेत आणि उत्कृष्ट दर्जा आहे कामामध्ये, अशा पद्धतीने हे काम चालू आहे.
धन्यवाद दादा, आपण स्वतः लक्षपूर्वक काळजीपूर्वक काम करून घेत आहात. आपल्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा, सदिच्छा. आमचा पाठिंबा लोकसेवेच्या कार्यासाठी आपल्यासोबत नक्कीच सदैव आहे. धन्यवाद, खूप खूप.